loha kandhar विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनीचे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार या सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपण लोकशाहीची निवडणूक, खऱ्या लोकशाहीची निवडणूक लढवली. एकीकडं अफाट असा पैसा, दारू, मटण, तडजोडी ह्या गोष्टी होत्या. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातसाहेब आंबेडकर, आदरणीय फारुख अहमद, आदरणीय गोविंद दळवी, आदरणीय सर्वजित बनसोडे, आदरणीय अविनाश भोसीकर या सर्वांनी माझ्या विजयासाठी जी मदत केली त्यांचेही मी आभार मानतो. आपण लढलो, आपण विकल्या गेलो नाही, आपण माघार घेतली नाही. या धनदांडग्या प्रस्थापित लोकांच्या विरोधात आपली लढाई ही जारी राहील. मी स्वाभिमानी मतदाराचे आभार मानतो. मताला 1000 रुपये भाव असताना देखील आपण माझा चहाही न पिता मला जी 21,000 मतं आपण दिली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. शिवा नरंगले पराभवानं खचून जाणारा माणूस नाही, कारण आम्ही संघर्षात चळवळीत वाढलेले कार्यकर्ते आहोत. कायम या ठिकाणी इथल्या प्रस्थापितांच्या विरोधात, धनदांडग्या लोकांच्या विरोधात आमची लढाई राहील. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर दुसऱ्यांदा विश्वास दाखवून या ठिकाणी मला उमेदवारी दिली. नक्कीच पुन्हा वंचित बहुजन आघाडीचं फुले शाहू आंबेडकर बसवानाच्या विचाराचं वादळ या मतदारसंघामध्ये पुन्हा निर्माण करण्यासाठी नक्कीच मी काम करेल. दुःख एका गोष्टीचं झालं की कंधार लोह्याच्या जनतेनं प्रामाणिक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिला नाही. जनता शेवटच्या 2 दिवसामध्ये पैशाला या ठिकाणी भाळली. पुन्हा एकदा या ठिकाणी गुंडशाही, झुंडशाही, नोटशाही आता loha kandhar मतदारसंघामध्ये पुन्हा अवैध धंद्याला ऊत येणार आहे. मटकेवाले, रेतीवाले, बारवाले, दारूवाले यांचं राज्य या ठिकाणी पुन्हा एकदा निर्माण झालेलं आहे. पण नक्कीच आम्ही सगळे चळवळीतले कार्यकर्ते मिळून या ठिकाणी पुन्हा लढू, पुन्हा जिंकू.
या चळवळीत मला अनेकांनी आर्थिक मदत केली, त्या सर्वांचेही मी आभार मानतो. मजूर, शेतकरी, महिला, विद्यार्थी या सर्वांनी मला जी आर्थिक मदत दिली, माझ्या पाठीशी उभे राहिले. एक सर्वसामान्य घरचा माणूस या ठिकाणी विधानसभेच्या लढाईमध्ये या प्रस्थापितांच्या विरोधात लढू शकतो, एवढी ताकद आपण मला निर्माण करून दिली. भविष्यात सुद्धा मी आपल्या सर्वांच्या पाठीशी खंबीर उभे राहील. सर्वांच्या अडीअडचणीमध्ये, सर्वांच्या कुठल्याही कामासाठी शिवा नरंगले हा तत्पर राहील याची ग्वाही देतो. माझा पराभव झाला असला तरी मी खचून गेलेलो नाही, कारण आम्ही विचारानं लढणारे कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी विचाराची लढाई पुन्हा एकदा लढू. कंधार लोह्यातल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी भविष्य काळामध्ये आंदोलनं, मोर्चे, लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी सदैव रस्त्यावर राहू, एवढी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आदरणीय बाळासाहेबांचे आभार मानतो. इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व गावागावातील कार्यकर्त्यांनी जी कष्ट घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांचे, मला अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी मदत केली त्यांचेही आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार, जय OBC.